आता जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकमध्ये नाशिकमधली भूजल पातळी ही चिंताजनक आहे. चौपन्न तालुक्यांपैकी सदतीस तालुक्यामध्ये भूजल पातळी कमी होतीये. नाशिक विभागामधील भूजल पातळी ही चिंताजनक आहे. नाशिक विभागातील सदतीस तालुक्यामध्ये भूजल पातळी सातत्याने कमी होते आहे. कृषी क्षेत्रामध्ये होणारे लक्षणीय लागवड आणि यामुळे लागणारं पाणी, औद्योगिकीकरणासाठी लागणारं पाणी, शिवाय सिंचनासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं, त्यामुळे ही भूजल पातळी कमी होत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. नाशिक विभागामधील चौपन्न तालुक्यांपैकी सदतीस तालुक्यामध्ये भूजल पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. तर अहिल्यानगरमध्ये सर्वाधिक तालुक्यामध्ये भूजल पातळी कमी झालेली आहे. नाशिक विभागातील अनेक नद्यांच्या खोऱ्यामध्ये भूजल पातळी कमी होतीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. किरण, खरं तर खूपच दयनीय अवस्था आहे नागरिकांची म्हणायला लागेल, कारण भूजल पातळी ही कमी झालेली आहे, त्यामुळे ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक दिसते.
मागच्या काही वर्षांपासून जान्हवी सातत्याने नाशिक विभागामध्ये प्रामुख्याने हे भूजल पातळी कमी होत आहे अशा पद्धतीचा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. आणि विशेष करून नाशिक विभागामध्ये जवळपास चौपन्न तालुक्यापैकी सदोतीस तालुक्यामध्ये भूजल पातळी ही कमी झालेली आहे आणि जे काही नद्या आहेत त्या नद्यांच्या खोऱ्या सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी हे कमी झाल्याचा निष्कर्ष आहे. आणि त्यामुळेच आगामी काळात भूजल पातळी जी आहे ती कमी होत असल्याने आगामी काळात भीषण पाणी टंचाई निर्माण होईल असं अभ्यासकांचं मत आहे. आणि त्यामुळे भूजल पाणी पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न व्हावे अशा पद्धतीचा जे आहेत अभ्यासकांचं मत आहे.
जी
आणि नाशिकमध्ये मात्र समाधानकारक परिस्थिती आहे. नाशिकमध्ये भूजल पातळी ही कमी झाली नाही, पण नाशिक विभागामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात भूजल पातळी कमी झाल्याचं बघायला मिळते.
जी अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.